नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीची जी डेट आहे ती काय करण्यात आलेली आहे, फिक्स करण्यात आलेली आहे. तर नक्की सरळ सेवा करावं की MPSC करावा, हा खूप जणांना आता संभ्रम होत आहे की एक्झाम्सच्या डेट आलेल्या आहेत आणि सरळ सेवा भरतीसुद्धा तोंडावर आलेली आहे. तर मी नक्की कोणत्या एक्झाम्सचं प्रिपरेशन करू आणि माझं हे पण चाललं आणि ते पण चाललं, असं कोणतं कशा टाईपचं तुम्ही प्रिपरेशन करताय, हे मध्ये पण तुम्हाला पोस्ट मिळवून देत आहे का किंवा त्याच्यातून तुम्हाला काय आउटपुट निघतोय का, तर याबद्दल आपण इथे बोलणार आहोत. यावरतीच हा व्हिडिओ आहे. तर सदर जो व्हिडिओ आहे तुम्हाला जर हे फक्त तुम्हाला एक व्यवस्थित स्ट्रॅटेजी थ्रू जावं किंवा एक फ्लो थ्रू जावं त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. यामध्ये असं नाही सांगण्यात आलं की तुम्ही हे प्रिपरेशन करा किंवा असं करावं, असं काही नाही आहे. पण जी सध्याची परिस्थिती आहे, सध्या परिस्थिती चालू आहे की जॉब असणं पण फार गरजेचं आहे. सर्वांचं असं खूप प्रेशराईज होत आहे मुलांना की नक्की अभ्यास कोणता करावा, मी सरळसेवा करू का MPSC करू, मला काहीतरी यावर्षी पोस्ट मिळवायची आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे, कारण की हा खूप मोठी सुवर्णसंधी आहे. कारण की तुम्हाला पण माहिती आहे की आपण MPSCचे जे स्टुडंट्स असतात त्यांना सर्वांना ते अपडेटेड असतात की आचारसंहितेपूर्वी आता सर्व सरळसेवेच्या काय ज्या आहेत पदभरती आहेत त्या काय करायच्या आहेत, कंप्लीट करायच्या आहेत. तर मग त्यासाठीची आता खूप सारे ॲडव्हर्टाइजमेंट फास्टमध्ये येत आहेत. तर तुमचा जर एक लेवलला अभ्यास असणार आहे तर तुम्ही याचं प्रिपरेशन करू शकता. पण हा जो व्हिडिओ आहे असा कोणत्या विद्यार्थ्यांनी याचं प्रिपरेशन करावं आणि कुठल्या एक्झामकडे फोकस करावं याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. ठीक आहे, तर आपण बघूया. तत्पूर्वी ज्या सर्व सरळसेवा आणि महानगरपालिका भरती चालू आहे, तसेच नगर परिषद, तलाठी या सर्व भरती, ग्रामसेवक यांच्याबद्दल जे प्रिपरेशन करतायत अशा विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. तर सर्व ज्या बॅचेस आहेत त्या तुम्हाला ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. ठीक आहे, तर त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता हे जे पार्ट आहेत ते तुमचे कव्हर करून घेतले जाणार आहेत. तर त्यामध्ये सर्वात तुमचे जे बॅचचे वैशिष्ट्य असणार आहे की तुम्हाला लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाणार आहे. त्यानंतर ज्या नोट्स असणार आहेत त्या PDF स्वरूपामध्ये असणार आहेत आणि जे सर्वात इम्पॉर्टंट जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड असणार आहेत. म्हणजे तुम्ही 1 इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये मल्टिपल रिव्हिजन्स करू शकणार आहात आणि यामध्ये तुम्हाला जी टेस्ट आहेत त्याद्वारे तुम्ही तुमचा स्कोअर फाइंड आउट करू शकणार आहात. तर यासाठी जी 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठीचा जो हा कोर्स असणार आहे त्यासाठी जी फीज असणार आहे ती 999 रुपये असणार आहे. आणि या सर्व बॅचेस जे सर आहेत, जे एक्सपिरियन्स टीचर्स आहेत किंवा पोस्ट होल्डर्स आहेत, अशा विद्यार्थ्यांकडून ही या बॅचेस कंडक्ट केल्या जात आहेत. त्यामुळे यासाठी तुम्हाला काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे 9226018181. आणि तुम्हाला जर सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला हे जे ॲप आहे आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. तसंच हे तलाठी भरतीच्या बॅचेससाठी आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला 999 रुपये फीज असणार आहे 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी, अनलिमिटेड वॉच टाईमसाठी. ठीक आहे, तर आपण तत्पूर्वी आता हे बघूया की ज्या आपल्या डेट्स फिक्स करण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 याची जी डेट असणार आहे ती आहे 9 नोव्हेंबर 2025ला ती आयोगाद्वारे निश्चित करण्यात आलेली. तर गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा ही कधी असणार आहे? 21 डिसेंबरला. ठीक आहे, त्यानंतर जी ग्रुप सीची तुमची एक्झाम असणार आहे ती आहे 4 जानेवारी 2026. तर मग आता 3 डेट आहेत. ठीक आहे, 21 डिसेंबर, 4 जानेवारी आणि 9 नोव्हेंबर. ठीक आहे, आणि आता ह्या 3 डेट्स आहेत आणि त्याच्या आधी काय आहे, आता आचारसंहिता लागतीये. मग आचारसंहितेच्या आधी काय केलेलं आहे, जेवढ्या पण सरळ सेवा भरती आहे त्याची काय करणार आहे, आता दिवाळीनंतर आचारसंहिता लागू होणार असं म्हणतात. ठीक आहे, तर मग त्या आधी म्हणजे डिसेंबरपर्यंत काय सांगितलं, 31 जानेवारीपर्यंत पूर्ण इलेक्शन कंप्लीट करायचे विथ म्हणजे संपणार एंड, आचारसंहितेचा एंड कधी 31 जानेवारीपर्यंत कंप्लीट करायचे. त्यापूर्वी म्हणजे त्याच्या आधी काय करायचं आहे, पूर्ण पदभरती करायची आहे. म्हणजे जी पदभरती रिक्त पदांची आहे ती काय करायची आहे, करायची पदभरती भरायची आहे जागा. ओके, मग यासाठी 31 जानेवारीपर्यंतचा आहे, त्याच्या आधी 4 जानेवारीची एक्झाम आहे. तर अशा कोणत्या विद्यार्थ्यांनी इथे प्रिपरेशन करायचं आहे याचं, तर ज्या कोणाचाही अभ्यास आहे की ज्यांनी आधी combine group B group C दिले किंवा मेन्स दिले किंवा सरळ सेवेचा अभ्यास केला आहे, अशा विद्यार्थ्यांच्या माझ्या मते तरी अशा विद्यार्थ्यांनी सरळ सेवा पण फोकस करण्यात काही म्हणजे गैर नाही आहे किंवा काही चुकीचं नाही की मी ही एक्झाम फोकस केली आणि मला लॉस झाला. माझ्या मते तरी असं होणार नाही, कारण की तुम्ही तुमचा ऑलरेडी अभ्यास आहे तर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन करून एक पोस्ट नक्कीच मिळवू शकता. थोडाफार दोन चार प्रश्नांचा ह्याच्यामध्ये काय होतं की ते प्रश्न चुकीचे असतात, त्याच्यानंतर नॉर्मलायझेशनमध्ये कट होतं, पुन्हा आन्सर कीमध्ये आपण पुन्हा आपल्या काही जे डाऊट्स असतील तर त्याच्यावरती परत पाठवत नाही री क्वेश्चनसाठी. ठीक आहे, मग असे क्वेश्चन्स आहेत किंवा असे जे विद्यार्थी आहेत की ज्यांचं 1-2 क्वेश्चन्स आहे, नॉर्मलायझेशनला प्रॉब्लेम होतोय किंवा त्याच्यानंतर क्वेश्चन्स चेंज झाल्यावरती काही प्रॉब्लेम होतो, म्हणजे एकदम जवळ येतात, तर मला असं वाटतं की अशा विद्यार्थ्यांनी मग एकतर सरळ सेवा फोकस करावी, कारण की 21 डिसेंबर आणि 4 जानेवारी आहे. ठीक आहे, तर मग तोपर्यंत तुम्ही याचा पण स्टडी करू शकता, व्यवस्थित सरळ सेवेचा एक अभ्यास तुम्ही व्यवस्थित करू शकता. परंतु जर त्यांचं असे विद्यार्थी आहेत की जे नवीन आहेत आणि MPSC combine group बीचाच अभ्यास करणं किंवा ग्रुप सी हे डोक्यामध्ये फोकस केलेलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी इकडे येऊच नाही. मग असं फक्त ग्रुप बी आणि ग्रुप सी म्हणजे जी एक्झाम तुम्ही फोकस केलेली आहे त्याच एक्झामचा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे, तरच तुमचा तो पुढचा रिझल्ट येणार आहे. परंतु जर ज्या विद्यार्थ्यांचा ऑलरेडी अभ्यास आहे, ज्यांनी ऑलरेडी एक्झाम्स दिलेले आहेत, 1-2 वर्ष त्यांनी व्यवस्थित अभ्यास करून त्यांच्या स्टडीवरती त्यांनी एक्झाम्स दिलेल्या आहेत, अशा विद्यार्थ्यांनी सरळ सेवेच्या एक्झाम्स देणं गैर नाही आहे. अशा विद्यार्थ्यांनी आवर्जून ह्या एक्झाम्स द्यावा, कारण की लवकरात लवकर पोस्ट मिळवणं प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि मग जवळून 1-2 मार्क्सनी गेलेलं आहे किंवा असं थोडंसं राहिलं तर मला असं वाटतं की नक्कीच त्या विद्यार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, कारण की 2026 हे भरतीचं वर्ष. आता तुम्हाला पण माहिती आहे, आचारसंहितेच्या आधी रोज म्हणजे रोज जे अपडेट येत आहेत त्यामध्ये काय होतं की नवीन नवीन पदभरती येत आहे. हा फॉर्म भरायचा आहे, धर्मदाय भरायचा आहे, जालना भरायचा आहे, नागपूर महानगरपालिका, ठाणे भरायचं आहे, मीरा भाईंदर, म्हणजे नवीन नवीन पदभरती येत आहे. तर मला वाटतं त्या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा, ती एक्झाम्स पण तुम्ही कंडक्ट करा, त्याचा अभ्यास करावा. ज्यांनी मेन्स दिलेला आहेत वेल अँड गुड की तुमचं मराठी इंग्लिशचा ऑलरेडी अभ्यास आहे, तर नक्कीच त्यांनी आवर्जून हे प्रत्येक फॉर्म भरावे आणि त्याचं प्रिपरेशन करावं असं वाटतं. ठीक आहे, तर त्यासाठी दिवाळीनंतर 2च दिवसात निवडणूक आचारसंहिता. ठीक आहे, तर आचारसंहितेच्या पूर्वी आता भरपूर ॲडव्हर्टाइजमेंट जे उर्वरित जागा संवर्गाअंतर्गत आहेत त्यासुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर त्यामुळे अशाच विद्यार्थ्यांनी मला असं वाटतं की ह्याच्या प्रिपरेशनकडे फोकस करावं. परंतु ज्यांचा काहीच अभ्यास नाही आहे आणि त्यांनी एक एक्झामच फोकस केलेलं, तर अशा विद्यार्थ्यांनी डायव्हर्ट न होता त्याच एक्झाम्सकडे फोकस करावं आणि त्या एक्झाम्सचं प्रिपरेशन करावं, हे त्यांच्यासाठी सुद्धा योग्य असणार आहे. जर तुम्हाला काही मत असेल याच्याबद्दल किंवा तुम्हाला काही गैर वाटत असेल किंवा काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल आणि जी ही सत्य परिस्थिती आहे त्यावरती हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, कोणाला किंवा काही सल्ले किंवा कोणाला वाईट वाटावं किंवा चांगलं वाटावं या कारणाने हा व्हिडिओ बनवलेला नाही आहे. फक्त हा व्हिडिओ यासाठी आहे की जे आता चालू आहे किंवा पदभरती एवढी सुवर्ण संधी येते तर त्याचा आपण खरंच वापर केला पाहिजे की नाही, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.